व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, जय श्रीराम. सुरुवातीलाच सांगून टाकतो, गेल्या काही दिवसांमध्ये तब्येत खूपच खालावलेली होती, त्यामुळे व्हिडिओज बनवता आलेले. मात्र आता जरा तब्येतीमध्ये सुधारणा झालेली असल्या कारणाने व्हिडिओज बनवायला पुन्हा आपण सुरुवात केलेली आहे. परिवाराच्या योजना सुद्धा सुरू आहेत. मध्यंतरी तब्येत जरी तितकीशी तयार नव्हती व्हिडिओ बनवण्यासाठी, तरी आपण ज्या योजना राबवत आहोत त्या सुरूच आहेत. मदत कार्य, सहकार्य सुरूच आहे परिवाराचं, आपल्या सदस्यांसाठी, आपल्या परिवाराच्या हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठी. तुम्हाला G Pay Phone Pay क्रमांक आम्ही दिलेले आहेत. ज्यांना कोणाला स्वेच्छेनुसार सहकार्य निधी, सन्मान निधी पाठवायचा आहे त्यांनी कृपया दिल्या गेलेल्या नंबरवर पाठवावा. त्याचा स्क्रीनशॉट आम्हाला व्हॉट्सअपवर पाठवा, म्हणजे आपल्याला याचा रेकॉर्ड बनवता येतो. मित्रांनो, हा पूर्ण पैसा हा फक्त आणि फक्त परिवाराच्या कामाचा आहे. एक एक रुपयाचा आपल्याकडे हिशोब असल्या कारणाने इथे कधीही धांदली होण्याची अजिबातच शक्यता नाही. त्यामुळे विश्वास ठेवा आणि परिवार वाढवण्यासाठी सहकार्य करा. आता मूळ मुद्द्याकडे, मूळ विषयाकडे वळूया. सध्या marathi विरुद्ध hindi असा वाद खूपच पेटतोय. ते निशिकांत दुबे तिकडून काहीतरी बोलतायत, uttar pradesh चे काही नेते आहेत जे maharashtraतले आहेत ते काही स्टेटमेंट्स देत सुटलेले आहेत. तर सोशल मीडियावर मनसेचे कार्यकर्ते, पदाधिकारी, नेते हे सुद्धा मराठीचा आग्रह करत जे कोणी मराठीचा अवमान करतील त्यांना फटकावून काढू असं जाहीरपणे सांगत आहे. मीरा रोडमध्ये एका व्यापाराला मारहाण झाली. त्या मारहाणीचे पडसाद सुद्धा आपण बघितले की मीरा रोडमधल्या hindi भाषिक व्यापाऱ्यांनी बंद पुकारला होता. त्यांनी त्यांची दुकानं बंद ठेवली. त्याच्यावर सुद्धा टीका टिप्पणी अशी झाली की कायमसाठीच ही दुकानं बंद राहू द्या, आमच्या जीवावर खायचं आहे, आमच्या जीवावर जर तुम्हाला जगायचं आहे तर मग नम्रपणेच धंदा करा. गोष्ट योग्यच आहे. जर कोणी माज दाखवत असेल, मराठीला जर कोणी अपमानित करत असेल, फटकवायलाच पाहिजे. maharashtraत राहून ही फालतूचे लाड आपण सहन करू शकत नाही. मात्र जे लोक प्रामाणिकपणे आपलं आपलं काम करतायत आणि काही त्रास देत नाहीयेत कोणाला, त्यांना फटकवण्यात काय प्रॉब्लेम, म्हणजे अर्थ काय त्याचा? यातून द्वेषच निर्माण होणार आहे आणि मतदानाचा टक्का यांचाच कमी होणार आहे. बरं, आता झालंय काय माहिती आहे का की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने मध्यंतरी या गेल्या आठ पंधरा दिवसामध्ये मराठीच्या मुद्द्यावरून जसे काही काही जणांना फटकवलं, त्यावरून अनेक जण व्यक्त होत आहेत.
आणि आता आम्ही तुम्हाला एक असा व्हिडिओ दाखवणार आहोत जो मनसेच्या पदाधिकाऱ्याचा आहे मित्रांनो. म्हणजे मनसेचा एक पदाधिकारी आहे, त्यांचा एक चिरंजीव आहे, राहिल शेख असं याचं नाव आहे. अर्धनग्न आणि मद्यधुंद अवस्थेत यानं काय प्रकार
का येऊ?
मी राजश्री मोरे.
अरे राजश्री मोरे, तू कोण आहेस भाई?
अरे मी नाही रे, मी एक बिचारी काम करणारी मुलगी आहे. मी कोण आहे?
अरे तर माझा बाप ना भेंचो महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष आहे.
तुझा बाप महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे.
हा.
कोण? मनसेवाले?
हा.
अच्छा, आणि तू दारू पिऊन माझ्या गाडीवर चढणार, गाडी ठोकणार?
अरे काय भेंचो, तू पैसे घे निघ.
अच्छा, तुम्हाला शिव्या देतोयस? हा, दे शिव्या, दे दे शिव्या मला.
नाही, तिकडे जा, तिला सांभव आणि मग माझ्याकडे ये.
कुठ का थांबव एक मिनिट.
साहेबांना बोलवतो.
हा, बोलो ना.
गाडी कुणाची ठोकली तू, त्यांची की माझी?
कोणाला बोलवशील? कोणाला बोलवशील?
घेतलं.
कोणाला बोलवशील?
हॅलो, साहेबांना पाठव ना. हे बघा, हे दारू पिऊन आहे ना, हे बघा, दारू पिऊन आहे ना, यांची मॅडमची गाडी तो मॅडमला मग शिव्या दिला.
हा राहिल, हा राहिल, हा मला शिव्या देतोय, हा मला भेंचोत बोलतोय, हा मला शिव्या देतोय, हा बोलतोय माझा बाप हा आहे तो आहे.
मनसेचा उपाध्यक्ष बोलतोय, लय शिव्या
कोण आहे तुझा बाप? तू माझ्या गाडीवर चढलायस,
वीरा देसाईच्याकडून पुढे आंबोलीच्या चौकी आहे ना तिकडे.
मला माझी गाडी ठोकलेस आणि तू मला पैशाची धमकी देतोयस. हा राहिल, हा मनसेचा आहे, हा बघा. आणि तू लाईव्ह आहेस आता, तुला पूर्ण mumbai बघणार, तुला सगळा INDIA बघणार आता. बोल, दे शिव्या तुम्हाला.
हॅलो,
ये मनसे के लोग जो पूरे दुनिया को बोलते हैं marathi में बोलो, marathi में बोलो, और marathi नहीं आती है तो यहाँ पे मत रहो.
हे आपली लोखंडवाल्यामध्ये कोचवासल्यांच्या इथे न्यू मार्ट म्हणून दुकान आहे, ती फोर व्हीलर मधून चाललेली, तिच्या गाडीला हो हो तिच्या गाडीला ठोकला आणि हा पूर्ण फायर आहे.
और ये लड़का मनसे वाला राहिल, ये मुझे गाली दे रहा है इतने लोगों के सामने. ये देखो, और इसने मेरी गाडी ठोकी है.
तिने आम्हाला गाडीत बसवलं, साहेब हे बघा, यांनी मला गाडी
आणि marathi लोकांना फक्त मराठीच बोलायचं आहे. आणि हे दारू पिऊन चाललेत हे मनसेवाले.
पूर्ण एकदम दारू प्यायलाय, पूर्ण दारू. गाडी तो चावी पण द्यायला मागत नाही. मग गाडी तो इकडे सगळी पब्लिक जमली इकडे,
ही बघा पब्लिक, हा मला शिव्या देतोय. ह्याचं नाव आहे राहिल शेख.
तिला पोलिसांना कारवाई करायची आहे.
आणि हे बघा, मी तुम्हाला दाखवते.
नाही नाही, फेसबुक लाईव्ह गेलेलं आहे ते नाही का, आता दोन दिवसापूर्वी आपल्या फॉरेनरवाले आले.
हे बघा, हे बघा. मला marathi मला मराठीमध्ये माफी मागवायची होती का? हे कर्म असतात. हे बघा,
हो
हे तुमचे कर्म रे मनसेवाल्यांचे.
बघू आपण, बघू आपण.
अरे तुम्हाला घे बघून,
तू पण इकडेच आहे, मी पण इकडे.
नाही, हो, एकदम तमाशा आहे, मोठा मोठा तमाशा आहे.
हो घे बघून. हा मला धमकी देत आहे. हा घ्या,
हो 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 नाही, त्यानं कार्ड दाखवलं बोलतो, यावं लागेल साहेब तुम्हाला जरा.
दे धमकी,
तो खूपच तमाशा आला इकडे, समोरासमोरच झालं समाज.
दे धमकी, दे धमकी.
आम्हाला गाडीत बसून घेऊन आले ते तिला.
काय बोललास आता?
ते आंबो वीरा देसाईच्या इकडून सरळ येतो ना, आंबोली चौकीच्या इकडे, बीट चौकीच्या इकडे पुढे तिकडे
काय बोलला तू आता? मी पण इकडे आणि तू पण इकडेच.
मेट्रो स्टेशनच्या अलीकडे, इकडे वीरा देसाईच्या इकडे, बेरामबागच्या इकडे, गांधी स्कूलच्या इकडे.
काय रे, तुमच्याकडे कपडे पण नाही आहेत का घालायला? मग लोकांना marathi बोलायला शिकवता, कपडे नाही आहेत?
हो, आपल्या आधीच झालं आम्ही उभा होतो तिकडे.
हा, तिकडे आलं. त्यांनी गाडी त्याला थांबवलं, दरवाजा उघडला, पण त्यांनी तशीच गाडी पळवली त्याने. तर ती मॅडम बोलली की बसा बसा साहेब, मा- माझी गाडी ठोकली वगैरे म्हणून.
गाडी पण कोणाची ठोकली? राजश्री मोरे.
मार्शलला आता
कोण आहेस तू बाई?
अरे मी मराठीमध्ये बोलणारी, बिझनेस करणारी, तुमच्यासारखी दारू न पिणारी आणि मेहनत करणारी मुलगी राजश्री मोरे.
आपण भेटू ना.
हो.
वीरा देसाईच्या इकडून येतो ना आपल्या,
आपण भेटू.
भेटू रे, खूप चांगलं भेटू आपण.
वीरा देसाईच्या इकडून सरळ आंबोली पोलीस स्टेशन डी एन नगरला जातात.
भेटू.
हो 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 तू माझी गाडी ठोकून खूप छान काम केलंयस.
कोणतं मेट्रो स्टेशन आहे? आझाद नगर मेट्रो स्टेशनला जाणार.
तुला माहितीये, थांबलं पाहिजे होतं. तुला थांबवत होतो.
आंबोलीच्या गाडी येते तिकडे जाणार.
तुला गाडी चालवायला पण येत नव्हती.
बघू ना आपण ताई.
हो, वीरा देसाई रोडच्या इकडून. हो हो
तू मला ताई पण बोलतोयस, तू मला भेंचोत पण बोलतोयस. तू ठरव.
आंबोलीची चौकी आहे ना, त्याच्या पुढे, त्याच रोडला पुढे आहे सरळ.
मी बेंचवर बोललोच नाही.
इतना पब्लिक है बे, ये देखो, ये गाली दे रहा है, बोलताय मी भेंचोत बोललोच नाही. तू त्याला कर ना, त्या राणेला.
ऐक ना, आंबोलीच्या ऑपरेटरला फोन करून सांग की
कोणाला फोन करशील ताई?
तू तू कर ना.
मोबाईल एकची गाडी पाठवायला आपल्या साई सागर हॉटेल आहे ना, त्याच्या अपोजिटला,
काल कोण आला होता? सतीश राणे. कर ना त्याला.
अरे ताई, कोणाला फोन करशील?
आंबोलीच्या हद्दीमध्ये साई सागर हॉटेलच्या अपोजिटला
अरे तुला माहित कोण कुणाला करायचा,
अरे ताई, कोणाला फोन
एक फोर
तुला माहित
करशील सांग ना.
व्हीलरने गाडी ठोकून
कुणाला करायचा.
मला कोणाला फोन नाही करायचा.
एक लेडीजची गाडी ठोकलेली आहे वीरा देसाईला,
तू बोललास ना माझा बाप कोणीतरी आहे.
माझा बाप आहे भाई, शाणा आहे.
तर पोलीस मदत पाहिजे म्हणून.
तू कोणाला फोन करशील ताई,
ओशिवराची
मी
सांग ना.
ओशिवराचे हे आहेत कॉन्स्टेबल आहेत.
कुणाला करणार आहे? मी बिचारी गरीब मुलगी, माझ्या गाडीचं नुकसान भरून दे तू. मी बिचारी गरीब मुलगी.
हा, तू किती, अरे किती फोन आहे सांग ना, मी आता भरतो चल.
साई सागर हॉटेल, साई सागर हॉटेल,
किती पैसे बघू, बाहेर काढ पैसे, काढ बाहेर
अरे तू सांग ना किती आहे. अरे ताई, सांग ना किती आहे.
Azad Nagar, Azad Nagar metro स्टेशनच्या अलीकडे.
पैसे, काढ बाहेर पैसे, काढ बाहेर.
हा, ती बघ गाडी येते, एक गाडी येते बघू.
अरे ताई, सांग ना किती आहे.
तुझ्याकडे पैसे किती आहेत? बाहेर काढ
एक गाडी येते बघतो. ओ गाडी को लेके आओ, गाडी को हात दिखाओ.
अरे वही तो पूछ रहा ना.
पैसे, काढ ना बाहेर. तुझं पाकिट पण खाली पडलं.
ताई, सांग ना किती झालंय.
अरे राजा, मला तू ताई नको बोलू. मला आता भेंचोत बोलला ना तू.
मी नाही बोललो तुला.
ए, इकडे उभा राहा.
येतीलच गाडी कोणतरी. दोन कानफुलच द्या ना ताई.
अरे मस्त बोललास रे. नो अरे माझे दोन दोन दुकान आहेत.
दोन कानफुलच द्या ना.
हरामी तिकडे काल आले होते फोडायला. ह्या लोकांनी मला काल सिक्युरिटी दिली आहे.
व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्याचा हा मुलगा मद्यधुंद अवस्थेत आहे, ज्याने शर्ट पण घातलेला नाही. आता हा असा अर्धनग्न अवस्थेत का फिरतोय हे कळायला मार्ग नाही. एका महिलेला अत्यंत अर्वाच्य भाषेमध्ये शिव्या देतोय. पोलिसाला विनवणी करतायत की तू गाडी खाली उतर, हा उतरत नाहीये. पोलिसांचं सुद्धा वरिष्ठांना सांगणं चालू आहे की साहेब गाडीची चावी पण तो देत नाहीये, उतरत पण नाहीये, काय करायचं? परत समोर कोण आहे हे माहित नाही. म्हणजे ह्या मुलाचा बाप आहे की दुसरा पोलीस अधिकारी आहे हे अजून कळलं नाही. मात्र जो काही प्रकार या पोरानं केलेला आहे निषेधार्ह आहे, निंदनीय आहे. आणि आता यावरून अनेक जण मनसेला सुद्धा गुंडांचा पक्ष म्हणायला सुरुवात करती एव्हाना झाली ती सुद्धा. काही जण तर उघड उघड सांगतात की महाराष्ट्र नवनिर्माण सेना असो किंवा उबाठा गट असो, यांच्याकडे संप्य लोक अत्यंत कमी आणि गुंड प्रवृत्तीचीच लोक जास्त आहेत. यांनी मध्यंतरी तो marathi विजय सोहळा दिवस साजरा केला पाच तारखेला. हास्यास्पदरित्या यामध्ये उद्धव ठाकरेंपासून त्यांचे उबाठा गटाचे नेते सगळे हिंदीत बोलत सुटले होते. raj thackeray भाषणाला उभे राहिले तर हिंदीतून घोषणा, raj thackeray आगे बढो हम तुम्हारे साथ आहे. एकीकडे marathi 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 करायचं, दुसरीकडे स्वतःच हिंदीमध्ये बोलायचं. किती वाईट प्रकार आहे हा. बरं, marathi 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 आपण खूप करतो, चांगलीच गोष्ट आहे, माय marathi आहे, marathi असे आमची माय बोली, आम्हा घरी धन शब्दांची रत्ने आपण म्हणतोच आहे, त्यानुसार आपण वागतो सुद्धा, मराठीचा अभिमान आहेच ना. पण मग कधी कधी मनामध्ये प्रश्न येतो की नवनिर्माण हा शब्द marathi आहे का? तर नवनिर्माण हा marathi शब्द नाही आहे, नवनिर्मिती हा marathi शब्द आहे. निर्माण हा शब्द हिंदीतला. रेल्वे marathi शब्द आहे का? नाही. इंजिन marathi शब्द आहे का? नाही. मशाल hindi शब्द आहे, marathi नाही. काय बोललो आहे? आत्ता जो तुम्ही व्हिडिओ बघितलेला आहे यावरून मनसे भारी ट्रोल होत आहे सध्या सोशल मीडियावर. व्हायलाच हवं, कारण या पोरानं कृत्यच तसं केलेलं आहे. मध्यंतरी पुण्यामध्ये सुद्धा एक असाच प्रकार आपण बघितला होता. एक मुलगा त्याच्या लॅविश लक्झरी गाडीतून खाली उतरतो आणि रस्त्यावर सू करतो आणि बेशरमपणे त्याचा व्हिडिओ पण काढून तो सोशल मीडियावर टाकला जातो. त्यानंतर त्या पोराला शिक्षा होते वगैरे वगैरे वगैरे, ते सगळं बघितले. पण आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या या पदाधिकाऱ्याच्या मुलाला काय शिक्षा होईल यावर आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा काय स्टँड असेल, यांचे प्रवक्ते म्हणा किंवा आता यांचे सोशल मीडियावरचे जे वीर आहे ते आता काय भाष्य करणार आहेत हे एकदा आपण बघून घेऊया. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला म्हणून तुमच्यासमोर सादर करण्यात आलेला आहे. बाकी या बाबतीत तुमच्या ज्या काही कमेंट्स आहेत त्या आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा मित्रांनो. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा. योजना चालू आहेत आपल्या, त्यामुळे या योजनांचा लाभ घ्या. परिवार वाढण्यासाठी, परिवार मोठा होण्यासाठी सहकार्य करा. G Pay Phone Pay क्रमांक तुम्हाला देण्यात आलेले आहेत. तुमच्या इच्छेनुसार, मर्जीनुसार तुम्ही सहाय्य निधी, सहकार्य निधी पाठवू शकता. त्याचा स्क्रीनशॉट काढून मात्र व्हॉट्सअपवर नक्की टाका, आपल्याला त्याचा रेकॉर्ड ठेवायचा असतो. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स वाट बघतो तुमच्या प्रतिक्रियांसाठी. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.
सध्या वातावरण खूप व्हायरल झालेलं आहे, म्हणजे अनेक जणांना व्हायरल इन्फेक्शन होत आहे, त्यामुळे तब्येतीची काळजी घ्या. एवढंच सांगणं. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.